नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडगाव कराडचं 5 लाखाचं मैदान मित्रांनो आपल्या भेटीस आलं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान. मित्रांनो, आजच्या मैदानात सर्व रती महारथी टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे व लांबचा प्रवास करून आलेले देखील मित्रांनो नंदी भरपूर प्रमाणात मित्रांनो दाखल झाले आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे आज आपला काटाकीर लढती बघायला भेटतील मित्रांनो. आज विठ्ठल नाना यांचा नाग्यासुद्धा मित्रांनो आजच्या मैदानात दाखल झाला होता. आणि मित्रांनो नाग्या आज गट क्रमांक 7मध्ये पळाला मित्रांनो या कराड मैदानात. आणि मित्रांनो गट क्रमांक 7मध्ये काटाकीर लढत झाली मित्रांनो. बादल आणि नाग्यामध्ये मित्रांनो काटाकीर लढत झाली, परंतु मित्रांनो शेवटी निकाल घेतला तो बादलनी. आणि त्या बादलच्या मित्रांनो गाडीवरती होते अमर ड्रायव्हर, त्यांचं अभिनंदन. तसेच मित्रांनो नाग्याची हार झाली, परंतु पुढच्या मैदानात नक्कीच नाग्या कमबॅक करेल. आणि मित्रांनो विठ्ठल नानासुद्धा पुढच्या मैदानात चांगला असा कमबॅक करतील. आणि मित्रांनो मला वाटतं विठ्ठल नाना अजून बाब्या जर आला असला तर बाब्याच्या गाडीवर आपला काही कधी नाना दिसतात. त्याच्यामुळे मित्रांनो नाना आपला आजच्या मैदानात पुन्हा एकदा कोणत्या तरी गाडीवर दिसू शकतात. आणि पुढच्या मैदानासाठी मित्रांनो नाग्याला आणि नानांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा. तसेच मित्रांनो जी गाडी जिंकली आहे तिलासुद्धा सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.